सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. एक हात शाळेच्या मदतीसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन करवीर तालुक्यातील भोगावती हायस्कूलचे आजी माजी विद्यार्थी पुढं सरसावले आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मधील बॅचनं या शाळेसाठी शैक्षणिक तसंच अन्य उपयुक्त साहित्य दिलंय. त्यांच्या या उपक्रमात आता इतर विद्यार्थीही सहभागी होत आहेत. शासकीय निधी अभावी प्राथमिक आणि माध्यमिक शाळा मागे पडत असल्याचं चित्र आहे. शाळेच्या इमारती टोलेजंग असल्या तरी वर्गात सर्व सुविधा उपलब्ध असतात. त्यामुळं अनेक पालक प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत आपल्या पाल्याला पाठवण्यास राजी नसतात. या शाळा टिकल्या पाहिजेत, ज्या शाळेनं आपल्याला घडवलं त्या शाळेचं आपण देणं लागतो या भावनेतून करवीर तालुक्यातील भोगावती हायस्कूलच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील बॅचनं एक हात शाळेच्या मदतीसाठी हा नवा संकल्प केलाय. अजित चरापले, महेश पाटील, साताप्पा पाटील, अभिजित डोंगळे, अरुंधती मालुसरे, सरिता वागरे, तेजस्वी डोंगळे या माजी विद्यार्थ्यांनी शाळेला भेट दिली. शाळेतील शैक्षणिक साहित्य तसंच शाळेची गरज ओळखून नऊ पंखे शाळेला भेट दिले. शाळेचे मुख्याध्यापक नेताजी डोंगळे आणि सहाय्यक शिक्षकांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. साताप्पा पाटील आणि सरिता वाघरे यांनी मनोगत व्यक्त केली. ज्या शाळेमध्ये आपण शिकलो, मोठे झालो, आपल्या भविष्याबरोबरच कुटुंबाचं कल्याण झालं, त्या शाळेमध्ये विविध सेवा सुविधांसाठी आजी माजी विद्यार्थ्यांनी मदतीचा हात देणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. तर या उपक्रमामध्ये भोगावती हायस्कूलच्या अन्य आजी माजी विद्यार्थ्यांनी मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहन मुख्याध्यापक नेताजी पाटील यांनी केलं.